शिक्षणाची पंढरी होती, हा ड्रग माफियांचा एक अड्डा झालेला आहे. कोयता गँग शेतकऱ्यांवरती रिव्हॉल्वर दाखवण्याचं काम केलं, म्हणजे कुठे कायदा सुव्यवस्था? की आता लोकांनी ठरवलेलं आहे की बा बदल करायचं, पण ते बदल करत असताना पर्याय आम्ही काय देणार आहोत लोकांसमोर, हे मुद्दे आगामी विधानसभेमध्ये पण मांडण्याचं काम आम्ही करणार. पहिला महायुतीचा चेहरा कोण त्यांचा ठरू दे, आम्ही आमच्या आपसामध्ये बसून ठरवू.
नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे, letsupp मराठीवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. याच अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर माझ्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर आहेत. भाऊ, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
भाऊ, मगाशी उद्धव ठाकरेंची पण प्रेस झाली. एकूण विरोधकांचा कसा अजेंडा असणार आहे या अधिवेशनाच्या?
एजेंडा क्लिअर आहे की दिलेल्या आश्वासनाची पूर्तता अजून झालेली नाही आहे. गेल्या अधिवेशनामध्ये जे बजेट प्रोव्हिजन करून केल्यानंतर पण आचारसंहितेच्या नावाखाली टेंडर निघालेले नाही आहे, त्यांना अजूनपर्यंत निधी दिली गेली नाही. आणि मुळामध्ये जो कष्टकरी शेतकरी आहेत, मग कांद्याच्या प्रश्नाच्या वरती असेल, धानच्या प्रश्नावरती विदर्भामध्ये असेल, सोयाबीनच्या प्रश्नावरती पण देखील विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती नाराजगी आपल्याला पाहायला मिळाली. अवकाळी पाऊस झाल्यामुळे झालेलं नुकसान, दुष्काळ परिस्थितीमध्ये लोकांना न मिळालेली मदत, केंद्र सरकारने टीम पाठवली, त्याचा रिपोर्ट काय माहीत नाही आहे, त्याची साधी चर्चाही होत नाही, निधी तर सोडा पण किमान रिपोर्ट काय आहे, त्यांचं नुकसान झालं आहे की नाही झालं हेही सांगितलेलं नाही. आणि राज्य सरकारची मदत नाही, केंद्र सरकारची मदत नाही, या दोघांची जी ताळमेळ व्हायला पाहिजे ती दुर्दैवाने झालेली पाहायला मिळत नाही. आणि या सर्व प्रश्न तिकडे आहेत. बेरोजगारीचा मोठ्या प्रमाणावरती प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा प्रश्न आहेत, कायदा सुव्यवस्था पुन्हा हे एका काळामध्ये शिक्षणाची पंढरी होती, हा ड्रग माफियांचा एक अड्डा झालेला आहे. कोयता गँग शेतकऱ्यांवरती रिव्हॉल्वर दाखवण्याचं काम केलं, म्हणजे कुठे कायदा सुव्यवस्था? हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. म्हणून आज उद्धवजींनी सांगितलं की तुम्ही कर्जमाफी करा, देता का जाता, ही भूमिका आमची आहे.
उद्धव ठाकरे म्हणाले हे निरोपाचं अधिवेशन आहे सरकारचं.
खरंच आहे, कारण 4 महिन्यात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी दिशा दाखवलेली आहे की काय झालेलं आहे. एवढं त्यांनी चांगलं काम केलं असतं 2 वर्षामध्ये तर लोकांनी कौल दिला असता, ते कौल देताना दिसत नाही. याचा अर्थच असा आहे की आता लोकांनी ठरवलेलं आहे की बा बदल करायचं, पण ते बदल करत असताना पर्याय आम्ही काय देणार आहोत लोकांसमोर, हे मुद्दे आगामी विधानसभेमध्ये पण मांडण्याचं काम आम्ही करणार.
तुम्ही पर्यायाचं म्हटला, सकाळी संजय राऊत म्हटले की सीएम पदाचा फेस आपल्याला,
सुतोवाच केलं आणि आज मला असं वाटते पक्षप्रमुखांनी पण देखील त्याचं स्पष्टीकरण दिलं की बाबा पहिला महायुतीचा चेहरा कोण त्यांचा ठरू दे, आम्ही आमच्या आपसामध्ये बसून ठरवू.
जो लोकसभेला टेम्पो राहिला तोच आता विधानसभेला पण टेम्पो राहील.
लोकांचे प्रश्न आहेत ना, आज फक्त काय होणार आहे, उद्या भविष्य काळामध्ये फक्त आश्वासन दिले जाणार आहेत, बजेटची प्रोव्हिजन करणार आहे. 4 महिन्यामध्ये कुठचं बजेट खालपर्यंत जाणार आहेत मला सांगा, त्याची ती निविदा काढावी लागतात, त्याचे ते वर्क ऑर्डर सर्व करावं लागतात, एस्टिमेट तयार करावे लागतात, परत आचारसंहिता लागली ते फक्त गाजर दाखवण्याचा प्रयत्न उद्या होणार आहेत, ते देखील लोकांच्या समोर जायला पाहिजे म्हणून आम्ही ही भूमिका मांडतो.
जो निकाल लोकसभेचा राहिला तोच विधानसभेला पण कायम राहील.
नक्कीच राहील आणि कारण लोकांनी हे ठरवलेलं आहे की बदल आम्हाला करायचा.
एक दोन प्रश्न फक्त.
तुम्ही विधानसभेचा विषय, आपला निवडणुकीचा विषय सुरू आहे. वरळी विधानसभेमध्ये आदित्य ठाकरेंविरोधात भाजप, शिंदे, मनसे सगळेच एकवटलेले आहेत.
शेवटी बघा, शेवटी
तिथून अरविंद सावंतांना पण कमी लीड मिळालेलो.
आंब्याचं झाड जिकडे असतो त्याच्यावरती दगड मारले जातात. तर ते कितीही जरी प्रयत्न जरी झाला तरी देखील तिकडचा मतदार हा आम्हाला कौल दिल्याशिवाय राहणार नाही, कारण ठाकरे कुटुंबातला एक व्यक्ती ज्याला आणि तरुण तरुण अजिबात नाही, ते वरळीतूनच लढणार आहे हे मी स्पष्ट करतो.
त्या शिवडीमधनं पण निवडणूक लढवण्याची चर्चा आहे आदित्य ठाकरे.
आणि त्यांनी कामाला सुरुवात केली, आताच वरळीची मिटिंग सुरू पण झाली.
बर, एक फक्त पुण्याबाबत तुम्ही मगाशी उल्लेख केला.
धन्यवाद. पुण्याच्या बद्दल अत्यंत दुर्दैवी आणि दुरवस्था चाललेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तिकडे आहेत, एक एक कॅबिनेट आहेत, विधान परिषदच्या सभापती तिकडे असून पण कायदा सुव्यवस्था पूर्ण खराब झालेली आहे. पुण्याचं नाव आता अशा गोष्टीला लौकिक मिळालेलं आहे, पब बीब आणि हे कल्चर. याचा अर्थच असा आहे की पुण्याची जी मूळ जी ओळख होती ती पुसण्याचं काम हे ड्रग माफिया करतात.
तर हे होते सचिन भाऊ अहिर. पुण्याच्या प्रश्नांवरती असेल किंवा वरळी विधानसभा मतदारसंघ असतील किंवा अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी letsupp marathi संवाद साधलाय. कॅमेरामन कृष्णासह मी ऋषिकेश नळगुणे, पाहत रहा फक्त letsupp marathi.